शेगाव तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे झाड रस्त्यावर कोसळले आणि एक प्रवासी वाहन तसेच दुचाकी झाडाखाली दबल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिकांनी प्रसंगावधान राखून मोठी दुर्घटना टळवली. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात मंगळवारी सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसासह सुसाट वाऱ्याने परिसरात धुमाकूळ घातला. अनेक झाडे उन्मळून पडली असून रस्त्यांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. शेगाव ते पातुर्डा मार्गावर काडीपिनी परिसरात मॅक्झिमो प्रवासी वाहन थांबले असताना भीषण अपघाताची स्थिती निर्माण झाली होती. वाहन चालक पंचर काढत असताना जोरदार वाऱ्यामुळे बाजूचे एक मोठे झाड थेट प्रवासी वाहनावर कोसळले. या घटनेत वाहन पूर्णपणे झाडाखाली दबले असले तरी सुदैवाने वाहनात कोणीही बसलेले नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी आणखी एक दुचाकीवरून आलेले दाम्पत्य त्यांच्या दुचाकीसह याच वाहनाच्या बाजूला थांबले होते. प्रसंगावधान राखत ते झाड कोसळल्याच्या क्षणाला वाहनाच्या दुसऱ्या बाजूला गेल्याने त्यांच्या प्राणांची राखणी झाली. वाहन चालक संतोष शेंबळे यांनी सांगितले की झाड कोसळल्याचा मोठा आवाज झाला. एक क्षणभर वाटलं की सगळं संपलं, पण देवाने वाचवलं. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने रस्त्यावर कोसळलेली झाडे हटवण्याचे काम सुरू केले आहे. मात्र मुसळधार पावसामुळे अशी दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी रस्त्यालगत असलेल्या वृद्ध झाडांची पाहणी आणि छाटणी करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
अचानकमध्ये वारं उधाण जास्त चालू झालं तर पाणी येते. म्या गाडी इथं उभी केली होती, पंक्चर झाली होती म्हणून. अचानकमध्ये ते एक मोटरसायकल आले होते पातुर्ल्याचे,
वारं उधाण पाहून थांबले.
वारं उधाण पाहून थांबले.
काय झालं मग? त्याच्यामुळे गाडी हवेमुळे.
ते त्याच्यामुळे हायवेमुळे गाडी कोसळलं झाड, गाडी पंक्चर होती.